नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे शिवसाई परिवाराने जोपासली सामाजिक बांधिलकी. बुलढाण्यातील दिनी इजतिमामध्ये विविधतेतून एकतेचे दर्शन. बुलढाणा शहरापासून जवळच असलेल्या पोखरी परिसरात 13 ते डिसेंबर 15 रोजी दिनी इजतिमा हा मुस्लिम बांधवांचा कार्यक्रम पार पडला. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाच जिल्ह्यांतील हजारो मुसलमान बांधव एकत्र आले होते. या धार्मिक कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होत शिवसाई परिवाराने विविधतेतून एकता व भाईचाऱ्याचा परिचय दिला. आपण भारतीय आहोत, सर्व धर्मांचा आदर करणे आपले पहिले कर्तव्य असल्याचे शिवासाई परिवाराचे अध्यक्ष प्राध्यापक DS Lahane यावेळी म्हणाले. तबलिगी जमातच्या दिल्लीतील मरकज हजरत निजामुद्दीनच्या मार्गदर्शनाने हा इजतिमा आयोजित करण्यात आला होता. सुमारे 1.5 महिन्यांपासून या इजतिमाची तयारी सुरू होती. दिल्ली आणि देशातील इतर ठिकाणाहून आलेल्या उलमांनी उपस्थिती लावली. मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांच्या जेवण, फराळ, नाश्ता याचा खारीचा वाटा प्राध्यापक लहाने व शिवशाही परिवाराने उचलला. दुपारी चहा, फळे व खाद्यपदार्थ पुरविण्यात आले. काही ठिकाणी स्वयंसेवकांची गरज होती. पंजाबराव गवई, जगदेवराव जाधव, सुरडकर साहेब, ॲड संदीप फौजी, दिनकर पांडे, किरण पाटील, दीपक पाटील, गणेश निकम, गजानन मुळे, निलेश गाडेकर, रहमान खान, वकील खान, गुलाम रसूल खान, भीमराव पटेल, रहमान कुरेशी, शेख मुजमिल, अजीम कुरेशी, शेख अल्ताफ, असलम खान आदी यांनी सहकार्य केले. शिवसाई परिवार सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिला आहे. मुस्लिम बांधवांच्या कार्यक्रमातही त्यांनी सहकार्य करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
लो साथी, चलो साथी, रोड के नीचे हो जाए साथी.
एक दे जा.